नमस्ते, मी Anita Agarwal. मी एक प्राणीमित्र आहे, समाजसेविकासुद्धा आहे. आम्हाला प्राण्यांवरती पण प्रेम आहे आणि समाजावर पण प्रेम आहे. विधानसभेमध्ये भोसरीचे Maheshdada landge जे तिथले आमदार आहे, त्यांनी विधानसभेमध्ये आत्ता 4-5 दिवस झाले एक मुद्दा मांडलेला आहे की पुणे शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर जास्त झाला आहे आणि कुत्र्यांनी 8,000 लोकांना चावा घेतलेला आहे. 2 महिन्यामध्ये 8,000 लोकांना कुत्रा कसा चावा घेऊ शकतो दादा? मुद्दा मांडताना तुम्हाला जरासं पण काही त्याच्यामध्ये वाटलं नाही का की आपण मुद्दा कोणचा मांडतो? आपण आमदार आहोत, आपण मुद्दे कसे घेतले पाहिजे? राज्यामध्ये किती मुली ह्या वर्षभरात आतापर्यंत किती 3-3 4-4 वर्षाच्या मुलींवरती बलात्कार झाले, त्यांना मारून टाकलं. कितीतरी लहान लहान लेकरं बेपत्ता आहे, कितीतरी यंग मुलं मुली शिकलेले असून घरात बसलेले, त्यांना रोजगार नाही आहे, ते चुकीच्या मार्गाला लागले. भोसरीमध्ये कितीतरी गायी असतात बसलेल्या रोडला, त्यांना हे कत्तलखान्यावाले रात्रीचे गाडीत टाकून नेतात, त्यांना कापतात, त्यांचं मांस विक्री करतात. दादा, तुम्हाला तो मुद्दा मांडता नाही आला का विधानसभेमध्ये? मग हाच मुद्दा भटक्या कुत्र्यांचा तुम्ही का मांडला तिथे? कारण की त्यांचं वोटिंग नाही आहे म्हणून, त्यांना बोलता येत नाही म्हणून, ते स्वतःसाठी फाईट करू शकत नाही म्हणून. तो भुंकू शकतो, आपल्यासारखं बोलू शकत नाही. आपण माणसं आहे, आपण त्यांना समजून घ्यायला पाहिजे की याला काय त्रास होतो. तुम्ही एवढंच तुम्हाला आहे तर तुम्ही एक काम करा, तुम्ही बोलले ना भटके कुत्रे उचलायचे आणि प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडायचे. मग एखादा कुत्रा असू द्या किंवा एखादी गौमाता असू द्या, त्याचा जेव्हा रोडला ॲक्सिडेंट होतो, आम्ही प्राणी मित्रच त्यांना घेऊन जाऊन त्यांचं ट्रीटमेंट करतो, त्यांचं देखभाल करतो. तुम्ही कोणी येत नाही त्यांचं ट्रीटमेंट करायला, त्यांना हॉस्पिटलमध्ये उचलून न्यायला. आम्हीच असतो प्राणीमित्र जे त्यांचा आम्ही जीव वाचवतो. मग तुम्हाला एवढंच असं वाटतं तर तुम्ही एक काम करा. तुम्ही म्हणता ना भटक्या कुत्र्यांना सगळं प्राणीमित्रांच्या घरी सोडून द्यायला पाहिजे, मग माझं घर छोटं आहे, नाही तर मी माझ्या घरी आणून ठेवले असते सगळे भटक्या कुत्र्यांना. तुम्ही एखादी आमच्यासाठी एक जागा कुठेतरी चांगली व्यवस्था करून द्या, आम्ही तिथं सगळ्या कुत्र्यांना घेतो आणि तिथं त्यांची देखभाल करतो. कशाला ते रोडला फिरतील? मग तुम्ही स्वतःला गौमातेचं हे समजता दादा, गौरक्षक समजता.
जसं गौमातेच्या पोटामध्ये आपण 33 कोटी देवांना बघतो, गौमातेची पूजा करतो, तसं आपण कुत्र्याला खंडोबा खंडोबा म्हणून म्हणलं जातं. दत्ताच्या बाजूला, महादेवाच्या बाजूला एका साईडला नंदी असतो, एका साईडला कुत्रा असतो. त्याला पण आपण पूजाच करतो. हे आपल्या लोकांना भान असला पाहिजे ह्या गोष्टीचा की आपण आपल्याला जेवढा जगायचा अधिकार आहे, आपल्याला जीव आहे, त्यांनासुद्धा जगायचा अधिकार आहे, त्यांनासुद्धा जीव आहे. त्यांची तुम्ही कुठेतरी व्यवस्था करून द्या. आणि भोसरीसारख्या परिसरमध्ये एवढं गुन्हेगारी लोक फिरतात, ते तुम्हाला मुद्दा मांडता नाही आला विधानसभेमध्ये. लहान लहान मुलीवरती बलात्कार करून त्यांना मारून टाकले जातं, तो तुम्हाला मुद्दा टाकता नाही आला विधानसभेमध्ये. हा बरा तुम्ही मुद्दा उचलला कुत्र्याचा. त्यांचं वोट नाही भेटत ना, म्हणून त्यांच्या लागायचं मागं प्राण्यांच्या. एवढं एवढं बदवा नका घेऊ दादा तुम्ही मुक्या प्राण्यांची. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की याच्यापेक्षा तुम्ही कुठेतरी जागा त्यांना व्यवस्था करा. आम्ही प्राणीमित्र सांभाळतो कुत्र्यांना, जास्त झालेत ना. मला वाटतं पुढच्या काळामध्ये कुत्रे आणि गाई पोस्टरमध्येच आपल्याला दिसणार आहे की बाबा हा कुत्रा असा दिसायचा, ही गाय अशी दिसायची. दादा, आणि ही सगळी कृपा तुमच्यामुळे होणार आहे, कारण की तुम्ही मुक्या प्राण्याच्या मागं लागले ना दादा. त्याच्यामुळं दादा हात जोडून विनंती आहे तुम्हाला, असं करू नका. त्यांच्यासाठी कुठंतरी तुम्ही व्यवस्था करा. आम्हाला जेवढं प्राण्यांवर प्रेम आहे तेवढं आम्हाला समाजावरती पण प्रेम आहे. आम्ही भेदभाव कशातच करत नाही. आम्ही प्रत्येक जीवाची आम्ही काळजी घेतो आणि माणसांचीसुद्धा काळजी घेतो. तुम्ही दादा मोठे आहात, तुम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कळतं दादा. तुम्ही पण तरी खूप प्राणीमित्रांचं तुम्ही मन दुखवलं दादा. असं करू नका. त्यांच्यासाठी कुठंतरी एखादी जागा उपलब्ध करून द्या. आम्ही त्यांचा सांभाळ करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.